पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये के मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये एच मार्क. का बाजूने दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये तीन वार हे मार्क. दोनशे पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये हे मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एच मार्क. दोनशे पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये हे मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीन वार जीपी मार्क. एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये गणेश मार्क.
दोन येतो.
दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये गणेश मार्क.
एक एक
हे किती बादल्या? एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये हे मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये एच मार्क. एकशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एम मार्क.
दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये जीपी मार्क.
किती?
जीपी मार्क दोनशे साठ. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये. किती येते?
दोन आहे, दोन.
एकशे वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये जीपी मार्क. एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये गणेश मार्क. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे एक रुपये पिशवी.
अठरा आहे.
एकशे पाच रुपये, सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये के मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये कर दोनशे सत्तर रुपये तीनवर हे मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये झेड मार्क. एकशे पन्नास साठ सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये एम मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये एम गणेश मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये जी मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये. किती आहे? दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार जीपी मध्ये टाक. दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे छप्पन रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये तीन वार. जीपी दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार एच मार्क.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये जी मार्क दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये किती? दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये तीन वार टाक जीटी मार्क हे किती?
या दोन आहेत बरं का शेठ. या दोन आहेत.
साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये जी मार्क एकशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये तीन वार गणेश मार्क
या तीन या तीन आहेत. या या दोन आहेत.
साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये झेड.
या सतरा आहेत.
दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये तीन किशोरकर कापा हे किती?
या चार या चार आहे. या चार.
दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक एच मार्क हे किती? दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये हे मार्क हे किती? शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये हे मार्क हे किती आहे? दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये किती आहे? दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार हे मार्क दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये तीन वार. गेला टाक किशोर. हे किती आहे?
सत्तर ऐंशी नव्वद रुपये पंच्याण्णव शंभर रुपये शंभर रुपये के मार्क एकशे पन्नास साठ रुपये एकसष्ट पासष्ट रुपये एकशे सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये तर दोनशे रुपये गणेश पार्क दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दोनशे पन्नास रुपये दोनशे एकावन्न रुपये दोनशे एकावन्न रुपये सिटी मार्क एकशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एकशे पंच्याण्णव रुपये दोनशे रुपये गणेश पार्क. हा या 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 नीलम चालू माझी. दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दोनशे पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये पंचावन्न छप्पन रुपये दोनशे साठ रुपये दोनशे एकसष्ट रुपये दोनशे एकसष्ट रुपये तीनवार याला.